तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज ayurveda या चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण बघणार आहोत एरंडाच्या तेलाचे फायदे, शरीराला काय काय होतात, याचा उपयोग कसा करायचा आणि याचे प्रमाण किती पाहिजे. तर चॅनलवरती कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी आयुर्वेदिकची नवनवीन माहिती देत आहे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यास मदत होईल. आणि व्हिडिओला शेअर देखील करत जा, जेणेकरून बऱ्याचशा लोकांना याचा फायदा देखील होईल. चला तर मग बघूयात पहिला उपाय एरंड्याच्या तेलाचा काय आहे. एरंड्याचे तेल हे केसांसाठी अतिशय उपयुक्त आहे. थोडंसं कोमट करायचं आहे तुम्हाला हे तेल आणि केसांच्या मुळांशी लावायचं आहे. तर याच्याने देखील तुमच्या केसांना मजबूती येण्यासाठी, तुमचे केस बळकट होण्यासाठी, केसांच्या सर्व काही समस्या याच्याने दूर होण्यास मदत होते. डोळ्यावरच्या पापणी असतील किंवा भुवया ज्या असतील तर ह्याच्यामध्ये काही काही जणांचं म्हणजे ग्रोथ होत नाही केसांची, व्यवस्थित केसवाढी या ठिकाणी होत नाही. तर तुम्ही याचा मसाज नियमितपणाने केल्यास तुमच्या भुवयांवरती किंवा पापणी देखील तुमच्या पापणींवरचे केस देखील तुमचे दाट होण्यास मदत होते. एरंडाच्या जर बिया तुम्ही नियमितपणाने खाल्ल्या तर तुम्हाला सांधेदुखीसाठी, गुडघेदुखीसाठी बऱ्याचशा हाडांच्या समस्या याच्याने दूर होण्यास मदत होते. आणि याच्या तेलाने देखील तुम्ही सांधेदुखीवरती, गुडघेदुखी जे काही तुमचे मस्क्युलर पेन असतील तर थोडंसं याला गरम करायचं आहे आणि जेवढं तुम्हाला सहन होईल तेवढं गरम करून याचा तुम्हाला तुमच्या दुखण्यावरती मसाज करायचा आहे. तर याच्याने देखील तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये पेन्स तुमच्या कमी होण्यासाठी फायदा होतो. एरंडाचा पाला कुटायचा आहे तुम्हाला आणि कुटून याचा जखमेवरती देखील तुम्ही उपयोग करू शकता किंवा तेलाचा देखील तुम्ही जखमेवरती उपयोग करू शकता. याच्याने देखील तुमची जखम लवकरात लवकर भरून येण्यास मदत होते. ज्या लोकांना पायांच्या भेगा जास्त प्रमाणामध्ये असतात, टाचांच्या भेगा जास्त लोकांना याचा त्रास असतो किंवा टाचदुखीसाठी देखील याचा उपयोग तुम्ही करू शकता. टाचदुखी देखील याच्याने कमी होण्यास मदत होते. पायाच्या लवकरात लवकर भेगा याच्याने भरून येण्यास मदत होते. तर अशा पद्धतीने देखील तुम्ही याचा उपयोग करू शकता. ज्या लोकांचं पोट व्यवस्थित साफ होत नाही, ॲसिडिटीचा त्रास आहे, पित्ताचा त्रास आहे, वातचा त्रास आहे, तर तुम्ही कोमट पाण्यासोबत ह्याला एक वाटी कोमट पाण्यासोबत एक चमचा एरंडाचे तेल मिक्स करून तुम्ही ह्याचं सेवन करू शकता. याच्याने देखील तुमच्या बऱ्याचशा पोटाच्या समस्या देखील कमी होण्यास मदत होते. सोबतच शरीरामध्ये जर वात आला असेल तर वात देखील याच्याने कमी होण्यास मदत होते. एरंड्याचे तेल हे शरीरामधले ब्लड सर्क्युलेशन देखील नियंत्रित ठेवण्यास मदत करते.
आणि तुमच्या हृदयाला रक्तप्रवाह पोहोचवण्यासाठी देखील मदत करते. ज्या लोकांना नखासंबंधित आजार असतील किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन, फंगल इन्फेक्शन नखामध्ये झाले असेल तर त्या ठिकाणी तुम्ही एरंडाच्या पालाचा रस देखील लावू शकता किंवा एरंडाचं तेल लावून तिथे मसाज देखील करू शकता. तर अशा पद्धतीने एरंडाचा उपयोग केला जातो, एरंडाच्या तेलाचा आणि वनस्पतीचा. तर निसर्गामध्ये भरपूर ताकद आहे. तुम्ही तुमचे जुने आजार घरच्या घरी राहून बरे करू शकता. घरचा वैद्य व्हा, घरच्या घरी बरेचसे आजार तुम्ही कमी करू शकता. जे वनस्पती तुमच्या आजूबाजूलाच असतात पण त्याचा तुम्हाला वापर कसा करायचा माहिती नसते. तर मी बऱ्याचशा याआधी देखील वनस्पतींची माहिती दिलेली आहे, तर ते देखील व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर त्याचा पुरेपूर फायदा तुम्ही घेऊ शकता. तर चला तर मग भेटूयात असाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ राहा, आनंदित राहा.